सोलापूर लोकसभेत दहा वर्षानंतर पुन्हा एकदा बला खेळायची वेळ आली आनंदाची भावना आहे अति आनंद झाला आम्हाला सगळ्यांना सगळे कार्यकर्ते नेते मंडळी जे अपार कष्ट घेतले सगळ्यांच्या डोक्याचे एकच होत की दहा वर्षाचं वचपा काढायचं ते केले आणि सगळ्या त्याच्यामध्ये साथ दिलं सर्व मतदार बंधू भोगिनी कारण त्यांचं जे सगळं पोट्या कुठं चाललं होतं सगळं ते प्रामुख्याने शेतकरी लोक नाराज होते युवक नाराज होते रोजगार नाही म्हणून मागाईमुळे त्रास झाले ते लोक या सगळ्या त्रासात ना लोकांनी मतप्रतिकेमध्ये व्यक्त केलेलं आहे निघालाय अक्कलकोट मधने चांगलं मत मताधिक चांगल्या रीतीने मिळालेलं मताधिक आम्ही मला आलं नाही मतदान चांगलं झालं मतदान चांगलं झालेलं आहे आमच्या तालुक्यात त्यांचं जे हे होतं की आम्ही एवढं आघाडी घेऊ तेवढं जास्त लीड घेऊ तसं काय झालं नाही जवळजवळ लेवल आल्यासारखं आलेलं आहे अजून डिटेल काय त्याला सोलापूर मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार असताना देखील हा मोठा विजय होताना एकीकडे काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये आनंदाचं वातावरण आता थोडक्यात विधानसभेला हे चित्र दिसणार शंभर टक्के दिसणार याच्यापेक्षा चांगलं दिसणार काँग्रेस काय विरोधकांना आम्ही काय सांगावं त्यांनी त्यांनी आत्मचिंतन करावं आम्ही एवढंच सांगतो विरोधकांना की असू दे का असू दे सत्ता येते जाते सत्ता हे लोकांच्या सेवेसाठी असते गर्व आणि रुबा दाखवण्यासाठी नसतंय आणि तुम्ही कुठलं तरी सरकारी यंत्रणाचा धाक दाखवून ईडी म्हणा सीबीआय म्हणा असं तुम्हाला जेलमध्ये घालतो तुम्हाला हे करतो ते करतो असं केल्यामुळं लोकांना ते पटत नाही ती लोकशाही आहे जगातली सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र म्हणतो आपण मग इथे लोकशाही टिकण्यासाठी किती जणांनी हतात्मक पत्रकार लोकशाही पक्ष फोड झाली रोजगार नाही ते पक्ष फोडले रोजगार नाही तुम्ही जर एवढं चांगलं काम करत असाल तुमच्याकडे जर एवढं चांगलं यंत्रणा असेल मग दुसऱ्याचं पक्ष फोडायची काय गरज आहे दुसऱ्याचे उमेदवार घ्यायची काय गरज आहे त्यांनी स्वतःच्या बावर कुठं आले नाहीत सगळे आता जे गेलेले होते सगळे पासष्ट टक्के सगळे विरोधी पक्षातले लोक आहेत आता सगळे परत येतील का सांगता येत नाही म्हणजे बडक्यात बडक्यात हे नुसतं ट्रेलर होता पिक्चर, पिक्चर पिक्चर विधानसभेला एक हजार एक टक्के महाविकास आघाडी सत्तेत येणार महाराष्ट्रात एक काळ्या दगडावरची रेस आहे लहानपणा पण सांगू शकते <laughs>